नमस्कार मित्रांनो, मी आहे ओंकार आणि आपण पाहत आहात Digital Kesari. आज आपण एक्सप्लेन करणार आहोत सध्या संपूर्ण भारतात ट्रेंडिंग असलेला SS Rajamouli दिग्दर्शित आणि महेश बाबूने अभिनय केलेला वाराणसी हा महाकाव्यात्मक चित्रपट. सुरुवात करूया थेट कथेतून. कथा सुरू होते जगातील सर्वात पवित्र आणि सर्वात प्राचीन शहरापैकी एका शहरातून, वाराणसीच्या घाटावरून. इथे हजारो वर्षापासून चालत आलेले यज्ञ, मंत्रोच्चार आणि आध्यात्मिक ऊर्जा दिसते. पण या शांततेत एक दिवस अचानक 512 वर्षाच्या काळात एक विचित्र प्रकाश आकाशातून खाली येतो आणि त्या क्षणी लोकांना जाणवतं काहीतरी असामान्य घडणार आहे. त्याच वेळी फ्रेममध्ये एक प्रचंड नंदी दिसतो आणि त्या नंदीवरती बसलेला एक योद्धा, रक्ताने माखलेले वस्त्र, हातात विशाल त्रिशूळ, कपाळावर रुद्राक्ष आणि जणू स्वर्गाकडून पृथ्वीवर पाठवलेला एक दैवी योद्धा. हा आहे या चित्रपटाचा हिरो म्हणजेच महेश बाबू. रुद्र नावाच्या भूमिकेत तो दिसतो. रुद्र हा कुठलाही सामान्य योद्धा नाही, तो एक महान शक्तीचा, एका प्राचीन रहस्याचा आणि कदाचित तीन वेगवेगळ्या युगांचा दुवा आहे. त्याची एंट्री इतकी दमदार आहे की टीझर पाहताना लोकांनी अक्षरशः टाळ्या वाजवल्या. महेश बाबूंना एवढ्या दैवी, प्रचंड आणि शक्तिशाली अवतारात लोक पहिल्यांदाच बघत आहेत. रुद्रचा उद्देश एकच आहे, जगात हजारो वर्षापासून दडलेलं एक महारहस्य शोधणं आणि त्यासाठी तो भारतातून अंटार्क्टिका, आफ्रिका, जंगले, पर्वत, महासागर, प्राचीन लंका अशा जागतिक प्रवासाला निघतो. आणि इथेच येतो या चित्रपटातील खास गोष्ट. कथा एका ठिकाणी थांबत नाही, ती सतत काळ, भूगोल आणि इतिहासाच्या पलीकडे फिरत राहते. आणि आता बोलूया पात्रांविषयी. हिरो रुद्र म्हणजेच महेश बाबू, त्याच्यासोबत आहे प्रियंका चोप्रा. मंदाकिनीच्या भूमिकेत ती दिसते. मंदाकिनी हे पात्र केवळ हिरोची साथीदार नाहीये, ती एक बुद्धिमान संशोधक आहे. प्राचीन ग्रंथाची ती तज्ज्ञ आहे आणि रुद्रला या महारहस्यातील महत्त्वाची किल्ली शोधायला ती मदत करते. तिचं पात्र इतकं स्ट्रॉंग आहे, स्वावलंबी आहे आणि संपूर्ण कथेत तिची भूमिका अत्यंत निर्णायक आहे. आता येतो खलनायक, प्रचंड शक्तिशाली, थंड डोक्याचा आणि सर्वात गुंतागुंतीचं कॅरेक्टर कुंभ. ही भूमिका साकारली आहे पृथ्वीराज सुकुमारने. कुंभ हा या चित्रपटातील मास्टरमाइंड आहे. त्याचा उद्देश रुद्रपेक्षा वेगळा आहे. तो प्राचीन शक्तीचा स्वामी त्याला व्हायचं आहे, ज्यामुळे संपूर्ण जगाचं भवितव्य बदलू शकतं. रुद्र आणि कुंभ यांच्यातील संघर्ष हा फक्त भौतिक नाही आहे, तो आध्यात्मिक, मानसिक आणि ऐतिहासिक आहे. इथे दोन्ही कॅरेक्टर्सची टक्कर म्हणजे देवदानवांच्या युगातील युद्धाची आठवण करून देणारी आहे. Rajamouli च्या कथेची खासियत म्हणजे त्यांच्या सिनेमातलं प्रत्येक पात्र स्वतःचा एक स्वतंत्र ब्रह्मांड घेऊन येतं आणि रुद्र, मंदाकिनी, कुंभ ही तिन्ही पात्र त्यामध्ये ती जाणवतात. आता क्लायमॅक्सची झलक पाहूयात. टीझरच्या शेवटच्या सेकंदात दिसणारा हा सीन इंटरनेटवर सगळ्यात जास्त चर्चेत आहे. महेश बाबू एका प्रचंड नंदीवर स्वार होऊन धावत येत आहे. हातात तेजस्वी त्रिशूल, आकाशातून वीज चमकत आहे आणि पडद्यामागे पडक्या मंदिराचे अवशेष, धूळ, धूर आणि युद्धाचा गडगडाट. हा सीन इतका प्रचंड स्केल आणि दैवी शक्ती दाखवतोय की लोक म्हणतात हा साऊथ इंडियाचा नाही तर हा ग्लोबल सिनेमा आहे. Rajamouli म्हणालेच आहेत, हा त्यांचा सर्वात मोठा प्रोजेक्ट आहे. आणि खरं सांगायचं तर टीझर पाहून हेच जाणवतं, हा चित्रपट बाहुबली किंवा RRR ला मागे टाकणार आहे. आता मोठा सवाल आहे, हा पूर्ण चित्रपट कशाबद्दल आहे? साध्या भाषेत सांगायचं तर वाराणसी ही फक्त कथा नाही आहे, ती एक युगामधील यात्रा आहे. पुराण, इतिहास, विज्ञान आणि अध्यात्म या सगळ्यांचा संगम आणि केंद्रबिंदू रुद्र महेश बाबू पहिल्यांदा अशा प्रचंड शक्तिशाली योद्ध्याच्या भूमिकेत दिसत आहे आणि फॅन्सला वाटतंय हा त्यांच्या करिअरमधील सर्वात मोठा आणि बेस्ट परफॉर्मन्स असेल. तर मित्रांनो, वाराणसीचा टीझर पाहून तुम्हाला काय वाटलं? रुद्रचा हा अवतार कसा वाटला? कुंभ आणि मंदाकिनीची भूमिका कशी वाटते? आणि हा चित्रपट बाहुबलीला मागे टाकेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि डिजिटल केसरीला फॉलो करा, कारण या सिनेमाबद्दल अजून मोठ्या अपडेट्स सगळ्यात आधी इथेच मिळणार आहेत. मी आहे ओंकार, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.